नमस्कार. सीमाने माहीला रमाचं घड्याळ दिलेलं असतं आणि रमाचं घड्याळ देत असताना सीमाने माहीला सांगितलेलं असतं, हे रमाचं खूपच आवडतं घड्याळ. खरं सांगायचं तर तिने कधीच हे घड्याळ तिच्यापासून लांब केलं नाही, कायम तिच्या हातात हे घड्याळ असायचं. तेव्हा माही स्वतःच्या हातात ते घड्याळ घालते आणि ते घड्याळ घालून ती म्हणत असते, खूपच छान घड्याळ आहे, मला खूप आवडलं हे घड्याळ. आणि नैना आणि माही नेमक्या सीमाच्या घराबाहेरच बोलत असतात. तेव्हा लगेच नैना बोलत असते, तू उगाच काहीतरी करू नकोस, ते घड्याळ आता माझ्या हातात दे. आणि ती उगाचच तो हात असा लांब करून बोलत वगैरे असते. तेवढ्यात अक्षयचं लक्ष त्या घड्याळावरती पडतं आणि अक्षय स्वतःशीच म्हणतो, रमा, रमाचं घड्याळ आहे ही, म्हणजे माझी रमाच आहे. आणि अक्षय तिथे समोर जाऊन तिचा हात धरतो. तेव्हा मात्र माही चांगलीच घाबरते. नैनाला काय बोलावं तेच समजत नसतं. पण तेवढ्यात मात्र सीमा येते आणि सीमा बोलते, अक्षय. तेवढ्यात अक्षयने माहीचा हात सोडलेला असतो आणि तिथून माही लगेच गायब झालेली असते. आणि त्याच वेळेला नैनाने ते घड्याळ स्वतःच्या हातात घातलेलं असतं. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, आई अगं रमा आली रमा. तेव्हा सीमा बोलते, अक्षय काय चाललंय तुझं? अरे बाळा किती वेळा समजवायचं तुला, तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, आई तुझा माझ्यावरती विश्वास नाही का? मी का खोटं बोलेन? आई मला खोटं बोलून काय मिळणार आहे? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना ग. तेव्हा लगेच शेवटी नाईलाज असतं, सीमा बोलते, कुठे आहे रमा, दाखव. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, ही काय? आणि समोर नैनाला बघून तो बोलतो, नैना मावशी तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच नैना बोलते, अरे अक्षय मी तर इकडे अशीच आली होते. त्याच वेळेला अक्षय म्हणतो, हे तर रमाचं घड्याळ. तेव्हा सीमा बोलते, हो अरे त्या घड्याळातले सेल संपलेले म्हणून ते घड्याळ मी नैनाजवळ दिलं होतं. तेव्हा मात्र अक्षय नैनाच्या हातातून ते घड्याळ काढून घेतो आणि तिथना निघून जातो. इकडे सकाळी सकाळी आपल्याला असं पाहायला मिळतं, शशिकांत आणि सीमा रस्त्याने जात असतात. त्याच वेळेला समोरून माही येत असते आणि तिच्या पाठीकडून जर का बघायला गेलं तर खरी रमाची एंट्री झालेली दाखवत असतात. तेव्हा मात्र शशिकांत आणि सीमाचे डोळेच फिरतात. सीमा शशिकांतला म्हणते, रमा, खरी रमा जिवंत आहे आपली. ते बघून मात्र त्यांना खूपच आनंद होतो. त्याच वेळेला लगेच सीमा बोलते, अहो जर का आपली खरी रमा जिवंत असेल तर आपल्याला कशाला कोणत्या गोष्टीची काळजी करायला पाहिजे? आपण आपल्या खऱ्या रमालाच घरात घेऊन जाऊया, उगाच हिच्यावरती एवढा वेळ का घालवायचा?
तेव्हा लगेच शशिकांत बोलतात, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, काही चुकीचं नाही. तेवढ्यात मात्र माही समोर येते आणि खरी रमा येऊन चक्क सीमाच्या गळ्यातच पडते आणि तू खूप मोठमोठ्याने रडायला लागते. ती म्हणते, आई, आई कुठे होतात तुम्ही? मी तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करत होते. मला खरं तर रस्तेच आठवत नव्हते, पण आता समोर तुम्हाला बघितलं तेव्हा मात्र लगेच दृष्टांत झाला की तुम्हीच आहात. तेव्हा लगेच शशिकांत रमाच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि म्हणतो, रमा तू, अगं कुठे होतीस बाळा तू? खरं तर मला तुझी खूप गरज होती. मला खरं तर खूप आनंद झाला होता. खरं सांगायचं तर आता मी कोणतीच गोष्ट क्लिअर करू शकत नाही, पण मला खूपच आनंद झालाय तुला बघून. तेव्हा लगेच रमा बोलते, बाबा तुम्ही सुटलात, तुम्हाला बघून मला खरंच खूप आनंद झाला. बाबा तुमच्या या सुटण्यामुळे मला एवढा आनंद झालाय की बस मी आता सांगू शकत नाही. खरं सांगायचं तर बाबा. त्याच वेळेला लगेच शशिकांत बोलतो, रमा मी तुझ्याशी एवढं काही वाईट वागलो तरी सुद्धा मी जेलमधनं सुटलोय हे ऐकून तुला खूपच आनंद झाला. तेव्हा रमा बोलते, बाबा झाल्या गेल्या गोष्टी विसरून जा. तुम्हाला मी एकच गोष्ट सांगते, माझ्यासाठी माझी फॅमिली, माझं कुटुंब महत्वाचं आहे. तुम्ही चुकलात मी मान्य करते, पण माणूस चुकत असतोच, पण त्याच माणसाला सुधारण्यासाठी आपणच सहकार्य करायचं असतं. आपल्याच माणसांना सुधारण्यासाठी आपणच सहकार्य नाही करणार तर कोण करणार? आणि प्रत्येकाला एक संधी तर दिलीच पाहिजे. पण बाबा तुम्ही त्या एका संधीचा खरोखर चांगलाच फायदा करून घेतलात, स्वतःला खूपच बदललात, हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. माझे जेव्हा वडील गेले तेव्हा मला असं वाटलं होतं की माझ्या डोक्यावरून माझ्या वडिलांचा हातच गेला, पण आज मात्र तुम्ही माझ्या डोक्यावरती ज्या पद्धतीने हात ठेवलात तेव्हा असं वाटलं की माझ्याच वडिलांनी माझ्या डोक्यावरती हात ठेवलाय. आता मला कोणत्याच याची भीती वाटत नाही, कारण माझ्यासोबत माझे आई वडील आहेत. हे ऐकून शशिकांत बोलतो, हो बाळा, आम्ही तुझ्यासोबत कायम आहोत आणि कायम आम्ही तुझ्या सोबत राहणार. खरं सांगायचं तर बाळा मला खरंच खूप आनंद झालाय तुला बघून. तेवढ्यात लगेच रमाचं लक्ष माहीवरती जातं आणि ती रमा माहीला बघून बोलते, माही तू कोण आहेस? तेव्हा लगेच माही बोलते, मी माही.
तेव्हा रमा बोलते, तू अगदी माझ्यासारखीच दिसतेस. तेव्हा माही बोलते, नाही हा, तू माझ्यासारखी दिसतेस. तेव्हा सीमा बोलते, हो हो, दोघीही एकसारख्याच दिसता. आता उगाच विषय ताणू नका. रमा, अक्षयची अवस्था खूपच बिकट आहे. तू त्याच्या आयुष्यातून निघून गेल्यापासून अक्षयने स्वतःला खोलीत कोंडून घेतलं होतं. खरं सांगायचं तर तो त्या दुःखातून बाहेरच पडत नव्हता. माझी रमा जिवंत आहे, माझी रमा परत येणार या गोष्टीवरती तो ठाम होता. आम्ही मात्र हार मानली होती, पण तुझ्या नवऱ्याने नाही हा, कारण तुझ्या नवऱ्याला माहिती होतं की खरोखर तो तो त्याच्या रमाला शोधणार आणि तू परत त्याच्या आयुष्यात आलीस. तेव्हा मात्र रमा बोलते, म्हणजे हे बरे आहेत ना? तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, एवढी काही काळजी करायची गरज नाही, कालपासून त्याने ऑफिस सुद्धा जॉईन केलंय, पण तो एका शब्दावर मात्र ठाम आहे, माझी रमा जिवंत आहे आणि माझ्या रमाला मी परत घेऊन येणार. खरं सांगायचं तर या कंडिशन मधून त्याला बाहेर काढण्यासाठी आम्ही या मुलीला रमा म्हणून घेऊन जाणार होतो. कारण रमा, खरं सांगू का, अक्षयने स्वतःला अगदी हरल्यासारखं केलं होतं आणि त्याला या दुःखातून बाहेर काढणं आमचं कर्तव्य होतं, कारण आमच्या या तरुण मुलाला आम्ही या अवस्थेत बघू शकत नव्हतो, म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. प्लीज समजून घे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रमा बोलते, हो मला कळून चुकलं. खरं सांगायचं तर आता मला समजूनच चुकलंय यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा लगेच शशिकांत माहीला बोलतो, माही सॉरी, पण आता रमा जर का आलीये तर रमालाच आम्हाला घरात घेऊन जावं लागेल. तेव्हा लगेच माही बोलते, अहो शशिकांत अंकल, तुम्ही असं काय बोलताय? तुमची रमा खरंच खूप छान आहे, तिला भेटून मला खरंच आनंद झाला. खरं सांगू का रमा, तू खूप लकी आहेस की शशिकांत अंकल आणि सीमा आंटी यांच्यासारखे आई वडील तुझ्या नशिबात आहे. त्यांचं खूप प्रेम आहे हा तुझ्यावरती, आणि तुझ्या नवऱ्याचं तर विचारूच नकोस, तुझ्या नवऱ्याचं तर तुझ्यावरती खूपच प्रेम आहे, तो तुझ्याशिवाय राहू शकत नाही. अगं बघितलंय ना मी त्याला, तुझ्यासाठी तो खूपच रडत असतो, स्वतःशीच बोलत असतो, वेड्यासारखा रस्त्यानी चालत असतो. तेव्हा मात्र रमा माहीला बोलते, हो मला माहिती आहे यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. तेव्हा रमाला खूपच वाईट सुद्धा वाटत असतं. ती म्हणत असते, खरं सांगू का, त्यांच्या या सिच्युएशनला मीच जबाबदार आहे. जर का मी वेळेवरती आली असती तर असं काही झालंच नसतं. तेव्हा सीमा बोलते, आता वेळ घालवायला नको, चल आपल्याला निघायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही जी खरी रमा आले ती खरंच रमा आहे की कोणी दुसरी आहे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.